INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे माजी ज्येष्ठ स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने सिद्धार्थनगर, गांधीनगर तसेच जुना भेंडीपाडा परिसरातील अनेक विकास कामांचे लोकार्पण आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते संपन्न. सिद्धार्थनगर येथील नागरिकांसाठी विविध प्रशिक्षण शिबिरे तसेच घरगुती कार्यक्रमासाठी उपयुक्त असे समाज मंदिर तसेच गांधीनगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी सर्व सुखसुविधांनी अद्ययावत असे सोळा आसनी भव्य दिव्य असे शौचालय तसेच जुना भेंडीपाडा परिसरातील रहिवाशांसाठी अनेक छोटेखानी कार्यक्रमासाठी उपयुक्त असे दुमजली भव्य दिव्य समाज मंदिर आदी विविध विकास कामांचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या शुभ हस्ते लोकार्पण संपन्न. सिद्धार्थनगर, गांधीनगर तसेच जुना भेंडीपाडा परिसरातील अनेक नागरिकांकडून स्थानिक माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांचे विशेष आभार. आकाश बाबर, मोहिनी दुर्गे, अश्विनी कांबळे, छाया जाधव, राजन मामा, व्यंकटेश बॉस्को, कन्नादास, राजेश चव्हाण, गणेश असे व इतर अनेक मान्यवर तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा स्थानिक नागरिकांची विशेष उपस्थिती. गत सहा वर्षांपासून प्रशासकीय राजवट असताना देखील माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुल भाई शेख यांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित माजी स्थानिक नगरसेवक या प्रमुख जबाबदारीतून सदर परिसरातील नागरिकांसाठी मूलभूत नागरी सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता twenty four by seven available असणाऱ्या तसेच अहोरात्र प्रयत्नशील असणारे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या नेतृत्वात अनेक लोकप्रतिनिधी आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भरघोस मताने निवडून येतील असा विश्वास आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून व्यक्त. गत अनेक दशकांपासून शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने गांधीनगर, स्वामीनगर, शास्त्रीनगर, जुना भेंडीपाडा तसेच कैलासनगर परिसरातील केलेल्या अनेक विकास कामांच्या जोरावर सुज्ञ जनता तथा स्थानिक नागरिकांच्या आशीर्वादाने विजय निश्चित. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांची भावनिक प्रतिक्रिया. माजी स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने सिद्धार्थनगर येथील रहिवाशांसाठी अनेक प्रशिक्षण शिबिरे तसेच छोटेखानी कार्यक्रमांतर्गत उपयुक्त असे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सहकार्यपूर्ण आमदार निधी अंतर्गत भव्य दिव्य अशा समाज मंदिराचे काम पूर्णत्वास आले असून त्याच अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या माध्यमातून सदर भव्य दिव्य अशा समाज मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. सदर लोकार्पण सोहळ्याचे प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांचे सिद्धार्थनगर येथील मोहिनी दुर्गे, अश्विनी कांबळे, छाया जाधव यांच्या माध्यमातून विधिवत औक्षण करीत तसेच महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर लोकार्पण सोहळ्याचा औपचारिक श्री गणेशा करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या माध्यमातून सदर प्रभागातील माता भगिनींसाठी आर्थिकदृष्ट्या महिला सक्षमीकरण तसेच सबलीकरणाच्या अनुषंगाने सिद्धार्थनगर येथील समाज मंदिरात महिलांसाठी अनेक प्रशिक्षण शिबिरे तसेच व्यावसायिक दृष्टिकोनाच्या अनुषंगाने ब्युटी पार्लर कोर्स, शिवणकला कोर्स अशा इतर अनेक प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने सिद्धार्थनगर येथील सदर भव्य दिव्य अशा समाज मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी असणारे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सिद्धार्थनगर येथील नागरिकांसाठी व्यावसायिक तसेच छोटेखानी कार्यक्रमासाठी उपयुक्त असे भव्य दिव्य समाज मंदिर उपलब्ध केल्याबद्दल सिद्धार्थनगर येथील आकाश बाबर, मोहिनी दुर्गे, अश्विनी कांबळे, छाया जाधव अशा इतर अनेक स्थानिक नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे विशेष आभार मानले. तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागाचा माजी लोकप्रतिनिधी या प्रमुख जबाबदारीतून गत तीन दशकांपासून सदर प्रभागाअंतर्गत आपल्या निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या तसेच प्रामुख्याने ट्वेंटी फोर बाय सेव्हन उपलब्ध असणारे माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या माध्यमातून करण्यात आलेली अनेक विकास कामांच्या जोरावर आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीअंतर्गत माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या नेतृत्वात अनेक नगरसेवक निवडून येतील असा आशावाद देखील आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी व्यक्त केला. तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांना त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, India Times News.
भाई, आज विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. आमदार साहेब बरोबर आहेत आणि आमदार साहेबांच्या हस्ते अनेक विकास विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलेलं, काय सांगाल?
आज अंबरनाथ विधानसभाचे आपले आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सहकार्याने आपण हे सर्व ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे विकास कामं केली होती त्याचा लोकार्पण केलेलं आहे. त्यामध्ये सिद्धार्थनगर येथे समाज मंदिर आहे, त्या तिथं महिलांसाठी विविध समाजोपयोगी ट्रेनिंग प्रोग्राम चालू आहे. दुसरा गांधीनगरमध्ये चौदा सीटचा शौचालय बांधण्यात आला होता, त्यासाठी निधी शासनाने माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून दिली होती. तो शौचालयाचा पण आजपासून लोकार्पण झाला, उद्यापासून ते सुरुवात होणार आहे. आणि इथं हा जुना भेंडीपाडा विभागामध्ये हा फार एक असं अडगळीतला हा जमीन पडलेली होती, इथं कचरा होता, अतिक्रमण होता, या सर्वांना हटवून इथं एक सुंदरसा जी प्लस वनचा समाज मंदिर बांधलेलं आहे. जे इथं छोटे छोटे जे कार्यक्रम आहे त्या सर्वांना त्याचा यूज होतो, वापरण्यामध्ये आहे. आणि इथं छोटेसे आपले घरगुती कार्यक्रम, छोटे लग्न, सामाजिक कामासाठी हा सामाजिक उपयोगचा वाढदिवस हे सर्व इथं होतात आहे. इथं या जुना भेंडीपाड्याच्या लोकांना याचा फार मोठा फायदा होत आहे. या प्रकारेच आता स्वामीनगरमध्येही काही जागा आहे, आपली तिकडे एक तमिळ शाळा आहे, त्या तमिळ शाळेच्या ठिकाणी त्या आता तमिळ शाळा शिफ्ट झाली, लोकल बोर्डला एवढी मोठी शाळा गेली, तर जुन्या ठिकाणी आम्ही तिकडे जिम आणि स्टडी सेंटर बांधणार आहे. स्वामीनगर वर्षापाडामध्ये लहान मुलांसाठी आपला बालवाडीचे कार्यक्रम काम घेतणार आहे. हे सर्व विकासाची कामं शिवसेनेच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि माननीय आमदार आपले डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. आज या सर्वांचं लोकार्पण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जनता आपल्या पाठीशी उभी राहणार आहे हा विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या या विभागाचे कार्यसम्राट अ, नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून स्वामीनगर असतील, जुना भेंडीपाडा असेल, या ठिकाणी विविध जे लोकोपयोगी वस्तू आहेत, त्या ज्या ठिकाणी समाज मंदिर आहे त्या त्या समाज मंदिरामध्ये आज ब्युटी पार्लरसारखा चांगला कोर्स जो गोरगरीब महिलांसाठी, बचत गटाच्या महिलांसाठी चालू आहे.
किधर आहे ना, किधर आहे, कोण आहे?
त्याचप्रमाणे चौदा सीटांचे अ, शौचालय या ठिकाणी त्या लोकार्पण या ठिकाणी झालं. त्यांना खूप दिवसाची मागणी होती, अब्दुलभाईच्या पाठीशी पण होते, आमच्याही पाठीशी अ, ते लोक मागणी मागणी होती, आज तेही पूर्ण करण्यात आले. आणि जुना भेंडीपाड्यामध्ये खूप दिवसापासून त्या ठिकाणी मागणी होती की आम्हाला एक छोटंसं समाज मंदिर हवं, आज तेही त्याचंही लोकार्पण अ, आज या ठिकाणी झालेलं आहे. त्या सर्व जे गोरगरीब लोक आहेत त्यांना छोटेसे घरगुती जे काही कार्यक्रम असतात, जे जागा कमी पडते त्या अ, ठिकाणी छोटासा वाढदिवस असेल किंवा छोटेसे घरगुती सांस्कृतिक कार्यक्रम असतील, महिलांचे काही कार्यक्रम असतील तर या ठिकाणी होत आहेत आणि या करण्यासाठी आज या ठिकाणी अब्दुलभाईच्या मा- माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे, त्याचंही लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे.
लग्नाचे कार्यक्रम पण झाले.
असंच काम सर्वसामान्य गोरगरिबांच्या सर्व स्वामीनगरमध्ये लोकांना ते अनेक वर्षापासून काम करतात आणि प्रत्येक वेळेस त्यांच्या पाठीशी सर्वजण अ, सर्व स्वामीनगरची जनता असते. पुन्हा एकदा त्यांनी सांगितलं की एक मोठी वस्तू जी शाळा आम्ही या ठिकाणी केलेली आहे, त्या ठिकाणी आमच्या गोरगरीब वस्तीमधील जे बहुउद्देशीय शाळा म्हणतो आपण की बाबा कर्नाटक असतील, तेलुगू असतील, तमिळ असतील, त्यांना एकत्र करून आज या ठिकाणी ज्या ठिकाणी जुनी शाळा होती त्या ठिकाणीही स्टडी सेंटर, जेणेकरून या विभागातील मुलांना त्या ठिकाणी अ, अभ्यास करायला मिळेल, अ, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी मिळेल, असे विविध कार्यक्रम प्रोग्राम त्यांनी आखलेला आहे, तोही ते येणाऱ्या अ, काळामध्ये करणार आहोत. असंच त्यांच्या पाठीशी लोक असणारच आहेत. तुम्ही बघितलं असाल, सर्वांकडून शुभेच्छाचा वर्षा अब्दुलभाईला असतोच. आणि पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो, सर्व विभागातील अ, नागरिकांना येणाऱ्या काळामध्ये अब्दुलभाई आणि त्यांचे काही जे सहकारी असतील त्यांना भरभरून मतदान करा आणि पुन्हा एकदा निवडून देऊन आपल्या ज्या समस्या असतील सोडवण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.